या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्वाची बातमी.
आपल्या चुलत बहिणीचं लग्न उरकून घराकडे जात असताना हैदराबाद रोड चंदनकाटा परिसरामध्ये बसव कल्याणहून सोलापूरला येत असलेल्या एसटीनं दुचाकीवर जात असलेल्या दाम्पत्याला पाठीमागून जोरदार धडक दिली. या जोरदार धडकेमुळे दुचाकीच्या पाठीमागे बसलेल्या शहनाज मेहबूब शेख, वय 34, राहणार कुंभारी, दक्षिण सोलापूर यांचा मृत्यू झाला. तर मेहबूब नबीलाल शेख, वय 38, राहणार कुंभारी, तालुका दक्षिण सोलापूर हे गंभीर जखमी झाले. ही घटना रविवारी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास घडली. शेख दाम्पत्य तांदूळवाडी येथील नातेवाईकांच्या लग्नातून दुचाकीवरून परतत होते, तर इतर नातेवाईक हे त्यांच्या पाठीमागे रिक्षाने येत होते. तेव्हा हैदराबाद रोड येथे पाठीमागून येणाऱ्या एसटीनं त्यांना अक्षरशः फरफटत नेलं. यामध्ये शहनाज या गाडीखाली आल्यानं त्यांचा जागीच मृत्यू झाला, तर मेहबूब यांना जखमी अवस्थेमध्ये शासकीय रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. मयत शहनाज यांच्या पश्चात आई, पती, मुलगी आणि मुलगा असा परिवार आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.